नमस्कार. पॉझिटिव्ह आलेले डी एन ए टेस्टचे रिपोर्ट लताने स्वतः फाडून टाकत ऐश्वर्याचं फोडलं सणसणीत थोबाड. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, तुझ्या या नाटकांना मी बळी पडणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काय चाललंय आई तुझं? अगं रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, तू माझी आई आहेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज शांत व्हा, या तुमच्या आई नाही आहेत, मला पूर्णपणे खात्री आहे. ऋषिकेश प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला चांगली कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी मी कोणाचंच काही ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच मला ऐकायचा नाही. त्यावेळेला लगेच लता बोलते, ऐकावा लागेल ऋषिकेश, कारण मी तुझी आई नाही आहे. मला या घरात या ऐश्वर्या आणि सारंगने आणलं, जेणेकरून मी जानकीला या घरातून कायमचं हद्दपार करावं म्हणून. पण काहीही झालं तरीसुद्धा मी तुला स्पष्टपणे सांगते ऋषिकेश, मी तुझी आई नाही. मला पैशाची गरज होती म्हणून मी या घरात आले, पण खरं सांगायचं तर फक्त आणि फक्त पैशामुळेच मी हे सर्व नाटक केलं, बाकी काही नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, लाज नाही वाटली हे सर्व करताना? अहो जनाची नाही तर निदान मनाची तरी लाज बाळगायची ना. मला तर तुमच्या या गोष्टीचा खूपच राग आलाय. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच कळत नाही. त्यावेळेला लता बोलते, ऋषिकेश खरंच सॉरी, खरंच मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाही आहेस. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऋषिकेश, तुझी बायको कायम बरोबरच असते, ती कधीच चुकत नाही. ऋषिकेश प्लीज तिच्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच वाईट वाटतं आणि ऋषिकेश बोलतो, प्लीज प्लीज या गोष्टी वाढवू नका. या गोष्टी जर का तुम्ही वाढवल्या तर मला त्रास होणारच. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, कारण मला आता या गोष्टी सहन नाही होत आहेत. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, ऋषिकेश एक गोष्ट सांगू का? मी खरं तेच सांगते ऋषिकेश, ही ऐश्वर्या आहे ना, ती एक नंबरची खोटारडी आहे आणि तिच्या नादाला न लागलेलं बरं. खरं सांगायचं तर मी तिच्यावरतीच विश्वास ठेवला आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला.
पण प्लीज एकदा माझ्यावरती विश्वास ठेव ऋषिकेश. मी तुला जे काही सांगते ते खरं आहे. मी तुझी आई नाही. डी एन ए टेस्टचे रिपोर्ट या बाईने बदलले. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो आणि ऋषिकेश मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या तुला तर आता मी सोडणारच नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू अजून मला ओळखलंसच नाहीस. तुझी तर आता मी वाट लावणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या लताला बोलते, ए मूर्ख बाई, तुला पैसे दिले होते ना, तरीसुद्धा तू अशी कशी काय वागू शकतेस ग? अगं जरा तरी विचार करायचा ना तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझ्या या गोष्टीचाच त्रास होतोय. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला आता या सर्व गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण लवकरात लवकर सगळं काही नीट करेन. त्यावेळेला मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुला तर मी आता सोडणार नाही. नाही ना तुझी योग्य ती लायकी तुला दाखवली तर नावाचा ऋषिकेश नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच हादरलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या तुला तर मी सोडणारच नाही. तुझी योग्य ती लायकी तुला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश तिच्याकडे बघतच बसतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सारंग मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता सगळंच संपलंय. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. लवकरात लवकर सगळं काही मला नीट झालंच पाहिजे असं वाटायला लागलंय. पण आता लवकरात लवकर सगळं काही नीट होऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी जानकी बोलते, बघितलं ऋषिकेश, बघितलं ही ऐश्वर्या किती खालच्या थराला जाऊन वागते ती. म्हणून तुम्हाला सांगते मी, जरा तरी विचार करा ऋषिकेश, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. ऋषिकेश, फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःचा विचार करताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तू जी काही खेळ खेळलेस ना त्याच्यासाठी तर मी तुला धडा शिकवणारच. तुझी लायकी तुला दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, जानकी तुला काय करायचंय ते कर, पण मी तुला घाबरत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच समाप्त. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश विषय समाप्त नाही तर या ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. बोला ना आई, आता तुम्ही काय करणार आहात? आता तुम्ही काय निर्णय घेताय मला सुद्धा बघायचं आहे. तुम्ही जोपर्यंत तुमचा निर्णय सांगत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आई. मला तुमचा निर्णय ऐकायचा आहे. बोला आई, बोला. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच घाबरलेली असते. ती स्वतःशीच बोलते, काय करू मी आता? ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवायचं म्हणजे सारंगला जेलमध्ये पाठवल्यासारखं आहे आणि काही झालं तरी मला सारंगला जेलमध्ये नाही पाठवायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा आता योग्य तो निर्णय घेईल का आणि ऐश्वर्या आणि सारंगची रवानगी जेलमध्ये करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.